awazbaglancha.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याकडून मंगल कलश यात्रेचं अत्यंत उत्साहात स्वागत करण्यात आले. सुरगाणा तालुक्यातील केमडोंगर येथून उगम पावणाऱ्या नद्यांचं जल पवित्र मंगल कलशात विधीपूर्वक संकलन करून गिराजादेवी मंदिर शिंदे विधी करून पिंपळगाव इथं संकलन करण्यात आले. यावेळी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, आमदार नितीन पवार, नाशिक जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार, आमदार दिलीप बनकर, विष्णुपंत म्हैसधुणे, अंबादास खैरे, प्रेरणा बलकवडे, सुरगाणा तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार, नवसू गायकवाड, राजू पाटील, सरपंच आनंदा झिरवाळ, तुळशीराम महाले, चंद्रकांत भोये, पुंडलिक पवार, उपसरपंच भास्कर पवार, दिनेश चौधरी, परशुराम कांबडी, भास्कर कांबडी, नामदेव पाडवी, माधव पवार, सरपंच मजीद चौधरी, दीपक मेघा, सुनील गोतुर्णे, राजू गांगोडा, उपसरपंच जयराम भोये, सावळीराम चौधरी, पुंडलिक खंबाईत, जयराम पवार, दादाजी चव्हाण, योगेश ठाकरे, यशवंत चव्हाण, देवराव वाघमारे, हरीश वाघ, परशुराम कडाळी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.